नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा आजचा मंगळवारचा निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स एक्सपायरीचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. कालचा ॲनालिसिस व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थितरित्या बघितला असेल, लेवल जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं असतील, लेवल नोट केलं असतील, जो व्ह्यू आपण डिस्कशन केला होता तो जर व्यवस्थितरित्या बघितला असेल तर आपण कालच्या ॲनालिसिस व्हिडिओमध्ये क्लिअरली डिस्कशन केलं होतं की मार्केट सेलिंग साईडला रिस्क टू रिवॉर्ड रेशो व्यवस्थित नाही आहे. मार्केट दिसतंय की मार्केट सेलिंग साईडला जात आहे, परंतु मार्केट काय मी तुम्हाला सांगितलं होतं, मार्केट जे दाखवतं ते होत नसतं मॅक्सिमम टाईम. आणि मी हे देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन केलं होतं की डाऊन साईडला जात असाल तर रिस्क फॅक्टर जास्त आहे, पॉसिबिलिटी काय आहे, पॉसिबिलिटी बुलिश मोमेंटम जाण्याची जास्त आहे, त्याच्यासाठी आपण चार्ट देखील रीड केलेला होता. सो इतक्या सगळ्या गोष्टी आपण पॉझिटिव्ह मार्केटमध्ये डिस्कशन केलं होतं. आणि आज जर पाहिलं तर निफ्टी 140 पॉईंट पॉझिटिव्ह, सेन्सेक्स जर बघितला तर जवळजवळ 450 पॉईंट पॉझिटिव्ह, बँक निफ्टी थोडासा स्लो होता दोघांच्या कम्पॅरिझनमध्ये. त्याच्यामुळे I hope सगळ्यांना कालच्या ॲनालिसिस व्हिडिओचा, डिस्कशनचा, लेवलचा ट्रेडिंगमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फायदा झालेला असणार आहे. सो ओव्हरऑल जर बघितलं तर चांगला दिवस आजचा होता ट्रेडिंग करण्यासाठी. ओके, त्याच्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना ट्रेडिंग करण्यासाठी हेल्प झालेली आहे, ज्या ज्या व्यक्तींना ट्रेडिंग करण्यासाठी मदत झालेली आहे, कमेंट करून सगळ्यात अगोदर सांगायचं आहे. ओके, सो आत्ता जर बघितलं, एक सेकंड फक्त मी आत्ता जर बघितलं तर एक व्ही शेप रिकव्हरी आपण म्हणू शकतो. व्ही शेप रिकव्हरी का बोलतोय मी, कारण की ही डाऊन साईडची काल मोमेंटम आणि ही आजची परत बुलिश मोमेंटम, म्हणजे जी लेवल आपण डिस्कशन केली होती त्या लेवलवरती मार्केटनी बऱ्यापैकी मोमेंटम दिलेला आहे. ओके, सो बऱ्यापैकी मोमेंटम दिल्यानंतर आता उद्याचा जो दिवस आहे, उद्या कुठला वार आहे, बुधवार आहे आणि परवा दिवशी मंथली एक्सपायरी आहे. त्याच्यामध्ये Nifty, bank Nifty, mid cap Nifty आणि फिन निफ्टी चार इंडेक्सच्या मंथली एक्सपायरी कधी आहे, म्हणजे आपण सुपर एक्सपायरी डे म्हणू शकतो त्याला आपण, ते कधी आहे, परवा दिवशी, गुरुवारच्या दिवशी. त्याच्यामुळे हाय पॉसिबिलिटी काय होऊ शकते की हाय पॉसिबिलिटी तुम्हाला सांगितलं एक सँडविच डे तयार होतोय, म्हणजे आज एक्सपायरी आहे, उद्या नॉर्मल दिवस आहे, परवा दिवशी परत एक्सपायरी आहे. त्याच्यामुळे हाय पॉसिबिलिटी की उद्या मार्केट थोडंसं स्लो राहू शकतं, परंतु आता ती पॉसिबिलिटी आहे. लेवल काय होतं ते तयार ते आपण बघणार आहोत निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्सच्या. त्याच्यामुळे लेवलबरोबर आपण व्ह्यू काय बनतो ते देखील डिस्कशन करणार आहोत आणि ओव्हरऑल चार्ट काय सांगतोय हे देखील आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, व्हिडिओ नाही आवडला त्याच्या बाजूलाच डिसलाईकचं बटन आहे, डिसलाईक करा. का नाही आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की 70% लोक रेग्युलर व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे. ओके, सो ओव्हरऑल बघितलं तर तुम्हाला एक्सप्लेन करतो मी काही गोष्टी. आपण काल या लेवल बघत होतो एक तासाचा टाईम फ्रेमवरती. ओके, काल पण मी तुम्हाला डिस्कशन करताना एक गोष्ट सांगितली होती की डाऊन साईड मोमेंटम हा पुल बॅक, डाऊन साईड मोमेंटम हा पुल बॅक, डाऊन साईड मोमेंटम हा पुल बॅक. एक पुल बॅक इकडे अपेक्षित आहे कारण की सपोर्ट लेवलवरती आहे निफ्टी. त्याने तो पुल बॅक दिला आणि आपण तो डिस्कशन केला होता. ओके, मी तुम्हाला हे देखील तिकडे कालच्या ॲनालिसिसमध्ये अपडेट केला होता की इकडनं एक ब्रेकडाऊन फेलियर येऊ शकतो. ज्या पद्धतीने ही कालची क्लोजिंग होती, इकडे काय आपण डिस्कशन केलं होतं की हा एक ब्रेकआउट फेक ब्रेकडाऊन होऊ शकतो, परत मार्केटवरती येऊ शकतं. आता याच्याकडे आणखी एक आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे, ही जी चॅनलची जी 50%ची लेवल आहे, ओके, ही 50%ची ही वरती जाऊ शकते. म्हणजे 24,900, 24,900, 24,950 या लेवल ॲक्टिवेट होताना दिसत आहेत. परंतु आत्ता जर बघितलं तर आपण 5 मिनिटावर जाऊ परत एकदा. मार्केटने काय केलं ते सगळ्यात अगोदर समजून घेऊया आणि काय आपण डिस्कशन केलं ते पण बघून घेऊया. मार्केट काय झालं, परत आज गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन होताच मी लर्निंग ग्रुपवरती अपडेट तिकडे शेअर केला होता की सेलिंगचा विचार करायचा नाही. सेलिंगला कधी जायचं, जेव्हा आजचा इंट्राडे लो ब्रेक होईल तेव्हा सेलिंगचा विचार करा, अन्यथा सेलिंगचा विचार करायचा नाही. आता ही रिकव्हरी आली, परत पुलबॅक आला, सेलिंगला तर जायचंच नाही, परत वरती गेला, परत बघा इकडे मार्केटने हाय लेवल ब्रेक केली. आता तुम्ही म्हणू शकता की सर इकडे पण लेवल ब्रेक केली नाही. ही ब्रेक तुम्हाला माहिती आहे ना, मी काय सांगत असतो की जर मोमेंटम देऊन गेली आहे तर मुवमेंट एकतर इकडे कन्सोलिडेशन पाहिजे खूप वेळ, किंवा एखादं कधी पण तुम्हाला लक्षात घ्या बुलिश प्राइस ॲक्शन पाहिजे. बुलिश प्राइस ॲक्शन वरती जाताना ही प्राइस ॲक्शन नाही पाहिजे, मार्केट खालनं वर जाते आणि ही प्राइस ॲक्शन होता कामा नव्हे. मार्केट वरती गेले आणि ही प्राइस ॲक्शन बुलिश प्राइस ॲक्शन आहे, ही बुलिश प्राइस ॲक्शन नाही आहे, लक्षात घ्या. ही जी प्राइस ॲक्शन आहे ही बुलिश प्राइस ॲक्शन नाही कन्सिडर केली जात. ओके, बुलिश प्राइस ॲक्शन कुठली कन्सिडर केली ती ही आणि ही बुलिश प्राइस ॲक्शन कन्सिडर केली जाते. तर इकडे काय झाले बघा, आता प्राइस ॲक्शन सेटअप ट्रेनिंगच्या कोर्समध्ये मी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, जे लोकांनी घेतलं असेल, जॉईन झालं असेल त्यांना माहिती असेल. बघा इकडे एकतर प्राइस ॲक्शन पण अशी होती की जी सुपर बुलिश होती, त्याच्यानंतर जर बघितलं तर इकडनं ही प्राइस ॲक्शन बुलिश आणि त्याच्यानंतर level break momentum. Okay, so थोडंसं तुम्ही जर बारकाईने चार्ट बघत असाल तर तुम्हाला इझिली गोष्टी समजून येतील. आणि दुसरी गोष्ट नाही तर इथे काय डबल बॉटम, मी तुम्हाला काल हेच डिस्कशन करतो की डबल बॉटम क्रिएट होऊन जर वरती लेवल ब्रेक होती 27,410च्या वरती, तर बघा जे आपण लेवल डिस्कशन केलं होतं त्या निफ्टीने बऱ्यापैकी मोमेंटम देऊन गेला, म्हणजे सगळ्याच लेवल बुलिश साईडच्या निफ्टीने हिट केलेले आहेत. सगळ्या लेवल मी एकदा रिमूव्ह करतोय.
आता ओव्हरऑल चार्ट काय सांगतोय इकडे लक्षात घ्या. 15 मिनिटाचा टाइम फ्रेमवर जातोय. ओव्हरऑल चार्ट काय सांगतोय बघा, ही एक down momentum, clearly down momentum. ही एक काय झालेली आहे, प्राइस ॲक्शन झालेली आहे. कुठली प्राइस ॲक्शन झाली आहे ही? फ्लॅग अँड पोलची. ओके, इम्पल्सिव्ह आहे, छोटीशी करेक्टिव्ह आहे, इम्पल्सिव्ह करेक्टिव्ह आहे, इम्पल्सिव्ह करेक्टिव्ह, छोटीशी इम्पल्सिव्ह परत. आणि इकडे ही प्राइस ॲक्शन जी आहे, जे शिकलोय आपण प्राइस ॲक्शन सेटअप ट्रेडिंगमध्ये, ओके, इकडे पॅटर्न चेंज झाला, वरती गेला. आता हाय पॉसिबिलिटी काय आहे? हाय पॉसिबिलिटी आहे की ही जी लेवल आहे, ओके, 24,740. आता आपण एक 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती, 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती थोडेसे लेवल आपण ड्रॉ करणार आहोत. आत्ता फक्त काय समजून घ्यायचं ते लक्षात घ्या की ही जी लेवल आहे, ही लेवल न ब्रेक करता जर इकडनं परत आजचा इंट्राडे हाय ब्रेक होते तर आपण परत एका नवीन लेवलवरती जातोय. 24,900 आणि ही 25,000 लेवल ओपन होती, म्हणजे एक बुलिश मोमेंटम आणखी एक बघायला मिळू शकतो. ओके, परंतु जर ही लेवल ब्रेक नाही होत, ही लेवल ब्रेक आजचा हाय ब्रेक न करता सस्टेन नाही झाला आणि पुलबॅक घेऊन परत खाली आला तर मग हा कन्सिडर होईल सेलिंग साईडला. हा मग कुठल्या साईडला कन्सिडर होणार आहे? डाऊन साईडला, निगेटिव्ह साईडचा व्ह्यू बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे हा एक ओव्हरऑल सिनारिओ बनतोय मार्केटमध्ये. आता एक्झॅक्ट काय लेवल आहेत, आता एक्झॅक्ट कुठली गोष्ट नसते, परंतु पॉसिबिलिटी काय लेवलवर बनते ती आपल्याला समजून घ्यायची. 5 मिनिटाची टाईम फ्रेम, हा स्विंग जो क्रिएट केला आहे हा आपल्याला मार्क करायचा आहे. काय तो स्विंग आहे? 24,770. 24,770 हा एक स्विंग क्रिएट झाला, म्हणजे हा एक सपोर्ट आहे. बघा, काल तो सपोर्ट होता, तो ब्रेक झाला होती, डाऊन साईड मोमेंटम आली होती. बुलिश साईडला जर बघाल तर आजचा जो इंट्राडे आहे ॲज अ आपल्याला रेजिस्टन्स कन्सिडर करायचे आणि आपल्याला हा आहे तो नो ट्रेडिंग झोन मार्क करायचा. झाला आपला नो ट्रेडिंग झोन. काय आहे नो ट्रेडिंग झोन? 24,845, 24,770, साधारण 70 ते 75 पॉईंटचा आपल्याला नो ट्रेडिंग झोन मिळाला आहे. मग योग्य आहे का फॉलो करणं? अतिशय योग्य आहे. व्यवस्थितरित्या जर नो ट्रेडिंग झोन तुम्ही फॉलो करत असाल तर तुमचे ओव्हर ट्रेडिंग कमी होणार आहे, खूप कमी होणार आहे. ओके, आता त्याच्यानंतर जर बघितलं 24,770ची जर लेवल ब्रेक होतीये डाऊन साईडला, ती पण कशी व्हायला पाहिजे ब्रेक? एक छोटासा पुलबॅक घेऊन. डायरेक्ट जर ब्रेक होत असेल तर मग नाही, तो व्ह्यू बनत नाही, तो प्राइस ॲक्शनच्या मध्ये बसत नाही, तो व्ह्यू तो सेटअप ट्रेडिंगच्या व्ह्यूमध्ये बसत नाही. त्याच्यामुळे येऊ द्या, टप्पा खाऊ द्या, टप्पा खाऊन जर लेवल ब्रेक होत असेल तर एक बेरिश प्राइस ॲक्शन क्रिएट होऊ द्या. एक बेरिश प्राइस ॲक्शन क्रिएट झाल्यावरती आपल्याला एक डाऊन साईड मोमेंटम बघायला मिळू शकतो, ज्याचे लेवल आपल्याला कुठपर्यंत, कुठल्या सपोर्टपर्यंत येऊ शकतो, तो या सपोर्टपर्यंत. काय सपोर्ट आहे तो? 24,725, म्हणजे साधारण एक 50 पॉईंटचा डाऊन साईड मोमेंटम. त्याच्यानंतर जर बघितला तर हा एक छोटासा सपोर्ट आहे इकडे, त्याच्यानंतर 24,700ची लेवल आहे आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर हा एक सपोर्ट, म्हणजे या लेवल आपल्याला निफ्टीमध्ये डाऊन साईडला ॲक्टिवेट होताना दिसतात. तर काही लेवल आहेत त्या 24,770ची जर लेवल टप्पा खाऊन ब्रेक होती तर पहिली लेवल आहे 24,725, 24,700 राऊंड लेवल आणि 24,664. या ज्या तीन लेवल आहेत हे ॲज तुम्ही सपोर्ट म्हणून कन्सिडर करू शकता. प्रत्येक लेवलवरती काही ना काही आपला ट्रेड लॉक करायचा विचार करायचा आहे. बरं, आता डाऊन साईडच्या लेवल तुम्हाला समजले असतील, त्याच्यामागचं रिझन देखील समजलं आहे तुम्हाला. मी आत्ताच रिझन सांगितलं की ही जी प्राईज ॲक्शन आहे ही काय आहे, ही बेरिश प्राईज ॲक्शन आहे, हा एक पुलबॅक आहे. परंतु जर हा सस्टेन नाही झाला तर हा परत एकदा डाऊन साईडला येताना दिसेल, मग तो परत या सपोर्टपर्यंत येताना दिसेल. परंतु आपण त्याच्यासाठी लेवल मार्क केलेले आहेत. ओके, त्याच्या मागचं रिझन तुम्हाला कळालं. ज्यावेळेस रिझन कळतं, ज्यावेळेस कारण कळतं, त्यावेळेस आपल्याला कॉन्फिडन्स येतो. ओके, आता बुलिश साईड कधी जायचं आहे? बुलिश साईडला तर आता तर बघितलं तर इकडनं ह्या बॉटमपासनं निफ्टीने रिकव्हरी दाखवली आहे. पहिली गोष्ट तर मोमेंटम भरपूर चांगल्या पद्धतीत झालेला आहे. ओके, दुसरी गोष्ट इंट्राडे हायला क्लोजिंग आहे. आता डायरेक्ट जर लेवल ब्रेक होत असेल तर बिलकुल पण इंटरेस्टेड राहायचं नाही. दोन इकडे सिनारो तयार होतात ते, एक तर हा एक सपोर्ट आहे, येऊ द्या ह्या सपोर्टवरती परत एक सपोर्ट क्रिएट होऊ द्या, त्याच्यानंतर लेवल ब्रेक होत असेल तर आपण ह्या ब्रेकवरती विचार करू शकतो बुलिश साईड. हा एक सिनारो आहे. दुसरा सिनारो काय आहे की जर ह्या लेवलपर्यंत आला नाही परंतु इकडेच कन्सोलिडेशन करत राहिला, खूप वेळ कन्सोलिडेशन केलं, 1 ते 1.5 तास कन्सोलिडेशन केलं किंवा थोडीशी आपल्याला अशी प्राईज ॲक्शन दाखवली आणि आफ्टर कन्सोलिडेशन म्हणजे ही जे कन्सोलिडेशन आहे असं कन्सोलिडेशन झालं, कन्सोलिडेशन करून खूप वेळ कन्सोलिडेशन करून बॉक्स पॅटर्न क्रिएट केल्यासारखं झालं आणि त्याच्यानंतर जर इंट्राडे हाय ब्रेक होत असेल तर मग हा जो फोर्स आहे, आजचा जो फोर्स आहे बुलिश साईडचा, हा कुठे ना कुठे आपल्याला आणखी बुलिश मोमेंटम दाखवू शकतो. मग त्याच्या लेवल काय बांधतात ते आधी समजून घ्या. सिम्पल हा एक स्विंग हाय आहे पहिला. सेकंड लेवल जर बघितली तर हा एक रेजिस्टन्स, आणि त्याच्यानंतर थोडं मोठं होईल, थोडं खाली घेऊ आपण. ओके, तर या तीन लेवलचा विचार करू शकतो आपण. काय लेवल आहे या? 24,845, 24,890, 24,920, 24,955. तर संपूर्ण लेवल तुमच्या चार्टवरती मार्क करून ठेवा. ओव्हरऑल जर बघितलं तर उद्याचा दिवस थोडासा आपल्याला कन्सोलिडेशन किंवा स्लो राहताना दिसू शकतो आणि मग एक्सपायरी मंथली असणार आहे ती परवा दिवशी मंथली एक्सपायरीमध्ये एक आपल्याला चांगला मोमेंटमची अपेक्षा आहे. तर जर मार्केट जर या झोनमध्ये कन्सोलिडेशन करत राहिलं, निफ्टी जर या झोनमध्ये कन्सोलिडेशन करत राहिला तर आपल्याला ट्रेडिंग अवॉइड करणं अतिशय योग्य पर्याय असणार आहे.
आता योग्य पर्याय काय आहे, कारण की एक्स्ट्रा आपल्याला कुठे कॉलपुट कॉलपुट करत बसण्यात काही लॉजिक नाही आहे आणि जास्त कॉलपुट कॉलपुट झाल्यावरती सायकोलॉजी खराब होते आणि सायकोलॉजी खराब झाल्यावरती ॲटोमॅटिकली आपला लॉस ठरलेला असतो. सो त्याच्यामुळे ज्या पण गोष्टी इकडे आपण डिस्कशन करतोय त्याच्यामागे कारणं आहेत. डाऊन साईड का जाणार आहे ह्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, बुलिश साईड कधी जाऊ शकतं, काय झाल्यावरती जाऊ शकतं ह्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, कन्सोलेशन कुठली लेवल आहे, कुठला झोन आहे याचं देखील तुम्हाला व्ह्यू माहिती आहे. तर ओव्हरऑल जर बघितलं तर निफ्टीचा व्ह्यू तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असणार आहे. जायचं नाही, संपलेलं नाही आहे. आता बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा ॲनालिसिस आहे, तिकडे वेगळी प्राइस ॲक्शन आहे, वेगळं काहीतरी शिकायला मिळणार आहे. त्याच्यामुळे नक्की शेवटपर्यंत राहा आणि लाईक करा आवडलं तर. चला, बँक निफ्टीकडे काही नव्हतं, परंतु जी बँक निफ्टी काही नव्हतं आज बँक निफ्टीमध्ये, परंतु जी आत्ता जी प्राइस ॲक्शन झाली बँक निफ्टीची, कुठे ना कुठे आपल्याला काय म्हणते एक राऊंडिंग बॉटम क्रिएट करून एक कप अँड हँडल बॉटमला दाखवतोय आणि बऱ्यापैकी आपण त्याला बुलिश प्राइस ॲक्शन म्हणू शकतो. आता बुलिश प्राइस ॲक्शन म्हणू शकतो याचा अर्थ लगेचच जायचं का आपल्याला बुलिश साईडला? काय लेवल बनतात ते, काय गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या समजून घ्या आधी. एक तासाच्या टाईम फ्रेमवरती आले, ठीक आहे. रेंज आहे, मोठी रेंज आहे. ही जर बघितली तुम्ही तर हा जो ट्रेंड होता, हा जो फुल्ली बुलिश ट्रेंड होता बघा, हा जो फुल्ली बुलिश ट्रेंड होता बघा इकडे, हा एकदम <coughs> बुलिश होता. हा जर फुल्ली बुलिश ट्रेंड बघा इकडे, हा जो फुल्ली बुलिश ट्रेंड होता तो इकडे बघायला मिळतोय का आपल्याला असा इकडे या रेंजमध्ये? नाही. म्हणजे इकडे जशा पद्धतीने बुलिश ट्रेंड होता तसा इकडे बघायला मिळत नाही. म्हणजे इकडे ट्रेंड आहे तो थोडासा छोटा आहे, थोडासा कन्सोलिडेशनमध्ये आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा पण मोमेंटम आली आहे ते छोटे छोटे मोमेंटम करून आली, असा खूप वन साईड मोमेंटम दिलेला नाही. आणि अजूनही ती रेंज काय आपण म्हणू शकतो का मोठी ब्रेक झाली आहे? नाही, ती एका रेंजमध्येच आहे. परंतु जर बघितलं तुम्ही तर या पद्धती इकडे आपण जर लेवल काढायच्या झाल्या बँक निफ्टीच्या, तर एक तासाच्या टाईम फ्रेमवरती काय बघायला मिळते, इकडे या पद्धतीने एक चॅनल क्रिएट होतोय. ओके, इकडे काहीसं चॅनल क्रिएट झालं आहे, जिकडे इकडनं रिजेक्शन होतं इकडे सपोर्ट घेतला होता, नंतर पूर्णतः 50-50% लेवलला रिस्पेक्ट केली, परत सपोर्ट घेतलं, परत वरती गेला, परत सपोर्ट घेतला, इकडे सपोर्ट ब्रेक केलं आहे. या चॅनलचं सपोर्ट काय झालं आहे, ब्रेक केलेलं आहे. आणि हे थोडंसं काय म्हणू शकतो आपण याला निगेटिव्ह प्राइस ॲक्शन आहे.
परंतु आजची जर कॅन्डल बघितली थोडीशी पॉझिटिव्ह कॅन्डल आहे, परंतु कालची जर बघितली तर एक तासाच्या टाईम फ्रेमवरती निगेटिव्ह आहे. म्हणजे इतका देखील आपल्याला इकडे बुलिश व्ह्यू ठेवण्यात काही लॉजिक नाही. ओके, आणि सेलिंगला देखील जोपर्यंत आजचा इंट्राडे लो ब्रेक होत नाही तोपर्यंत स्ट्रॉंग मोमेंटम येण्याचे लॉजिक समजत नाही किंवा प्राइस ॲक्शनमध्ये ते दिसत नाही, जे कारण आपण शोधतोय ते मिळत नाही. तर थोडंसं आपल्याला काय करायला पाहिजे की थोडंसं आपण निवांत ट्रेडिंग केली पाहिजे. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये थोडंसं आपण निवांत घेतलं पाहिजे. निवांत म्हणजे काय की ओव्हर ॲग्रेसिव्हपणा नाही दाखवलं पाहिजे आपण बँक निफ्टीला, कारण की मग ओव्हर ॲग्रेसिव्हपणा जर दाखवला तर थोडंसं आपण रिस्क फॅक्टरमध्ये जाऊ शकतो. परंतु इंट्राडेमध्ये काय लेवल बनतात ते छोटे छोटे ते लक्षात घ्या की हा एक हाय आहे, हा एक सपोर्ट आहे आणि याला आपण मार्क करतो, त्याचं नो ट्रेडिंग झोन कन्सिडर करतोय. आधी सेलिंगचा विचार करूया. सेलिंग साईडला जर बघितलं तर एक मल्टिपल सपोर्ट हा आहे 56,000चा. त्याच्यानंतर जर पाहिलं तर हा एक मल्टिपल सपोर्ट आहे 55,926चा आणि त्याच्यानंतर आजचा इंट्राडे लो आपण कन्सिडर करू शकतो. येस, ओके. तर या काही लेवल बनतात ते 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती इतक्या सुटेबल लेवल नाही आहेत ज्या पद्धतीने आजची प्राइस ॲक्शन आहे नाही. इकडे जर बघितलं तर खूप मोमेंटम अपसाईड डाऊन साईड गेला होता. आता 56,086 ही जी लेवल आहे 56,086 ही ब्रेक व्हायची वाट बघायची आपल्याला. जेव्हा ही लेवल ब्रेक होईल डाऊन साईडला जेव्हा जाणार आहे त्यावेळेस लॉट साईज 50% करायची, रिस्क कमी करायची. भलेही तुम्हाला इकडे अशा पद्धतीने ट्रेंड लाईन दिसेल परंतु रिस्क आहे तर ते रिस्क कमी करणं गरजेचं आहे. 56,086 ही लेवल ब्रेक होती तर फर्स्ट लेवल 56,000, सेकंड लेवल 56,000, 55,926 आणि थर्ड लेवल 55,843. तर या काही लेवल आहेत हे आपल्याला बँक निफ्टीमध्ये डाऊन साईडला बघायला मिळतं. ते व्ह्यू मोठा नाही, छोटे छोटे स्कॅल्पिंगच्या अपॉर्च्युनिटी बँक निफ्टी देऊ शकतो. बुलिश साईडला मात्र प्राइस ॲक्शन बऱ्यापैकी चांगली दिसते. ही जी प्राइस ॲक्शन आहे ही बुलिश साईडला बऱ्यापैकी चांगली दिसते. आता दिसते म्हणजे याचा अर्थ लगेच इकडनं निघल्यावरती डायरेक्ट छप्पर फाडून जाणार आहे का? नाही. त्याच्यासाठी इकडे काही लेवल आहेत, त्या लेवल आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर काय लेवल बनतात ते? First swing, second swing, third swing. काय लेवल बनतात ते येऊ द्या, छोटंसं कन्सोलिडेशन करू द्या इकडे. आणि त्याच्यानंतर 56,300ची लेवल ब्रेक होती तर मग 56,400, 56,469, 56,534 या लेवल बुलिश साईडला बघायला मिळते. तर इम्पॉर्टंट काय आहे चार्टमध्ये हे माहिती का? नो ट्रेडिंग झोन. तरी तुम्हाला मोठा दिसत असेल तर खूप व्यवस्थित कम्फर्टेबल नो ट्रेडिंग झोन आहे. मार्केटमध्ये मोमेंटम नाही आला, मार्केट जर कन्सोलिडेशनमध्ये राहिलं तर या नो ट्रेडिंग झोनच्या जीवावरती आपण आपलं कॅपिटल सेव्ह करू शकतो. तर त्याचा नक्की विचार करा. आणि आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे, ज्यांचं की आज इंडेक्स एक्सपायरी होती, मंथली एक्सपायरी. बघा काय मोमेंटम देऊन गेला. ही मोमेंटम बघायची. बघा रिस्पेक्ट किती केली लेवलची. बघा इकडनं पहिल्या याच्यावरनं सपोर्ट घेऊन वरती गेला, रेजिस्टन्सला फेस केलं, खाली आला, परत इकडे, परत वरती गेला, परत इकडे, व्यवस्थितरित्या लेवल ब्रेक केली, तिकडनं मोमेंटम देऊन गेला. म्हणजे पहिल्या फर्स्ट हाफमध्ये वॉलेटाईल होता, परंतु सेकंड हाफमध्ये ज्या पद्धतीने आपण व्ह्यू डिस्कशन केलं होतं त्या पद्धतीने मोमेंटम देऊन गेला. इकडे पण बघा डेलो ब्रेक झाला नाही, त्याच्यामुळे सेलिंगची अपॉर्च्युनिटी फ्रेश सेलिंग नव्हती. आता तुम्ही जर इकडनं प्लॅन केला असेल छोटा मोठा ॲनालिसिस व्हिडिओ बघून हरकत नाही, परंतु ओव्हरऑल जर बघितलं तर ज्या पद्धतीने ही कॅन्डल तयार झाली होती ॲग्रेसिव्ह सेलिंगचा बनत नव्हता. आणि त्याच्यानंतर क्लिअरली एक बुलिश मोमेंटम देऊन गेला. मग जे कोणी बुलिश प्लॅन केला असेल त्याचा व्यवस्थितरित्या त्याला फायदा झालेला असणार आहे. तर चार्ट रिमूव्ह करतोय. आता तुम्हाला एक तासाच्या टाईम फ्रेमवरती घेऊन जातो मी, एक सेकंड फक्त. येस, आणि आपण एक लेवल इकडे मार्क केली होती, लक्षात घ्या. ठीक आहे, व्हेरी इम्पॉर्टंट लेवल मी तुम्हाला बोललो होतो ती. काल आपण ही डिस्कशन देखील केली होती. बघा ही लेवल होती बुलिश, ही लेवल होती बुलिश, ही लेवल होती बुलिश, ही लेवल होती बुलिश, ही लेवल होती बुलिश. आणि एक्झॅक्ट त्या लेवलवरती कालची क्लोजिंग होती. मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की जेव्हा जेव्हा सेन्सेक्स इथे आलाय काय झालंय, एक बुलिश मोमेंटम क्रिएट केलाय मोठ्या कॅन्डलने. दिसतंय तुम्हाला काय बुलिश मोमेंटम क्रिएट केला. मी तुम्हाला हे देखील अपडेट दिला होता की जेव्हा इकडनं येऊ द्या, वरती जाऊ द्या, वरती येऊन खाली पडायचं असेल तर पडू द्या, परंतु आजच्या दिवशी म्हणजे एक्सपायर दिवशी सेलिंगचा विचार करायचा नाही आहे. हा हाय पॉसिबिलिटी आहे एक बुलिश मोमेंटम होऊन जाईल, कारण की ज्या पद्धतीने सेलिंग आहे इतकी ओपनली सेलिंग जर दिसते तर ते मार्केट रिॲक्ट करणार नाही. मार्केट काय करत असतं, ट्रॅप करत असतं. म्हणजे तो ट्रॅप बाकीच्यांना केला, आपल्याला नाही. आपण बुलिश ठेवला होता, आपल्याला बुलिश मार्केटने दाखवला आणि त्याच्यामागचं कारण देखील इकडे होतं. आता बघ किती लोकांना कळाले नाही कळालं ते तुमचं आकलनचा प्रश्न आहे, परंतु I hope सगळ्यांना कळून घेतलं असेल आणि काहींना कळालं नसेल किंवा बेसिक गोष्टी नसेल समजत प्राईज ॲक्शन बेसिक, तर प्राईज ॲक्शन आणि सेटअप ट्रेडिंगच्या कोर्सचे लिंक्स हे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करू शकता. ओके, आता उद्याच्यासाठी काय व्ह्यू प्लॅन करायचा आहे सेन्सेक्समध्ये किंवा उद्याच्यासाठी काय लेवल बनतात ते आधी समजून घ्या. 5 मिनिटं टाईम फ्रेमवरती जाऊया आणि राऊंडिंग बॉटम क्रिएट केलेला आहे. ओके, बुलिश प्राईज ॲक्शन आहे बेसिकली जर बघितलं तर आजचा इंट्राडे आहे मार्क करायचा आहे. हा जो स्विंग क्रिएट केला होता त्याला मार्क करायचा आणि दोघांना काय करायचं आपल्याला आता नो ट्रेडिंग झोन कन्सिडर करायचं आहे, रेजिस्टन्स सपोर्ट. डाऊन साईडचा पहिला विचार करतो आपण. डाऊन साईडला काय लेवल बनतात ते पहिली लेवल बनती हा सपोर्ट 81,000चा, सेकंड लेवल बनती हा सपोर्ट 80,872चा आणि थर्ड लेवल बनती हा सपोर्ट जो आहे 80,750चा. ते या लेवल बनतात. तर प्राईज ॲक्शन कशी बनते ती लक्षात घ्या. पुल बॅक वरती गेलाय, खाली होऊ द्या, टप्पा खाऊ द्या, लेवल ब्रेक होऊ द्या 81,155ची, पहिली लेवल, दुसरी लेवल, तिसरी लेवल 81,000, 80,872, 80,753 या संपूर्ण लेवल आपल्याला ओपन होताना दिसतात. तर याचा नक्की विचार करू शकता. बुलिश साईडला जाताना थोडंसं रिस्क फॅक्टर हाय आहे, तरी पण काय बुलिश लेवल बनतात ते लक्षात घ्या. ही एक स्विंग आहे, सेकंड बघितलं तर हा एक स्विंग आहे आणि थर्ड बघितलं तर हा एक स्विंग आहे. बुलिश साईडला लेवल छोटे छोटे आहे, कारण की आज ज्या पद्धतीने बुलिश मोमेंटम झाली, उद्या एक पॉज घेतल्यानंतर मोठा मोमेंटम बघायला मिळू शकतो. तर काय लेवल बनतात ते येऊ द्या, टप्पा खाऊ द्या किंवा बेरिश प्राइस ॲक्शन थोडी क्रिएट करू द्या इकडे. बेरिश म्हणजे थोडंसं पुल बॅक घेऊ द्या डाऊन साईडला असेल, त्याच्यानंतर जर लेवल ब्रेक होत असेल तर एक चांगला आपल्याला कप अँड हँडल पॅटर्न बघायला मिळू शकतो. 81,434ची लेवल जर ब्रेक होती तर याच्यावरती आपल्याला एक बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. हा स्विंग, हा स्विंग, हा स्विंग म्हणजे 81,553, 81,638, 81,700 या बुलिश साईडला लेवल आपल्याला बघायला मिळू शकतं. ते इम्पॉर्टंट काय आहे, नो ट्रेडिंग झोन 81,434 आणि 81,155 या ज्या लेवल आहेत या as a no trading zone consider करायचे आहेत सेन्सेक्समध्ये, तर याचा बेनिफिट घ्यायचं आहे. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर थोडंसं मार्केटने आज रिकव्हरी दाखवलेली आहे. मार्केट रिकवर करून उद्या थोडंसं पॉज घेऊ शकतं. पॉज नाही घेतलं, मार्केटला मोमेंटम द्यायचीच असेल तर या सगळ्याचे लेवल आपण डिस्कशन केलं, मग ते निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो, त्या लेवलचा विचार तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.